तर नमस्कार मित्रांनो, A1 computer मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या शॉपचा ऍड्रेस आहे A one computer, shop number सोळा, जुना सातुर्णा, शिलांगण रोड, अमरावती. हो, शॉपच्या लोकेशनसाठी तुम्ही google map A one computers Amravati search करू शकता. तुम्हाला डायरेक्ट लोकेशन शॉपची मिळून जाईल. तुम्हाला तुमचा डेस्कटॉप किंवा लॅपटॉप जर रिपेअर करायचा असेल तर तुम्ही आमच्या शॉपवर घेऊन येऊ शकता. तुम्हाला आम्ही खात्रीशीरपणे अगदी कमीत कमी बजेटमध्ये तुमचा लॅपटॉप किंवा डेस्कटॉप रिपेअर करून देऊ. आपल्याकडे कॉम्प्युटरचा कोणताही प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करून मिळेल. हो, तुमचा सिस्टम हँग होऊन बंद पडतो, सिस्टम मध्ये डेस्कटॉप मध्ये वारंवार ब्ल्यू स्क्रीनचा एरर येऊन तो बंद होतो, वारंवार सिस्टम रिस्टार्ट होणे, पीसी चालू होतो पण डिस्प्ले येत नाही, यासारखे अनेक जे प्रॉब्लेम्स राहतात कॉम्प्युटरचे ते आपल्याकडे सॉल्व्ह केल्या जातात. जर तुमच्या डेस्कटॉपला अपग्रेड करायचं आहे तर आमच्याकडे RAM, hard disk, processor, S S D, motherboard ही सर्व अपडेट किंवा अपग्रेड करण्याची सुविधा पण उपलब्ध आहे. तुम्हाला जर नवीन डेस्कटॉप घ्यायचा असेल तर तोही आम्ही तुम्हाला देऊ एकदम कमीत कमी किमतीमध्ये आणि एक वर्षाच्या वॉरंटी सोबत. नो आपल्याकडे computer formatting, installation, software installation, त्यानंतर सिस्टम क्लिनिंग, सर्व्हिसिंग यासारखी सगळ्या प्रकारची कामे केल्या जातात. तुम्ही जर ऑनलाईन वर्क करत असेल किंवा डाउनलोडिंग करत असाल तर त्यासाठी आपल्याकडे अँटीव्हायरस सॉफ्टवेअर सुद्धा अवेलेबल आहे, ज्यामुळे तुमच्या पीसी मध्ये व्हायरसेस किंवा कोणत्याही मॉलवेअरचा प्रभाव पडणार नाही. तुम्ही लॅपटॉपवर काम करता आणि लॅपटॉप चालू होऊन बंद पडतो किंवा मध्येच हँग होतो किंवा ब्ल्यू स्क्रीन मारतो, त्यामध्ये ड्रायव्हर्सचे इश्यू येतात, स्क्रीन जी आहे ती चालू नाही होत पण लॅपटॉप चालू होतो, असे बरेचसे प्रॉब्लेम्स राहतात. किंवा तुमचा लॅपटॉप स्लो होतो, तुमच्या लॅपटॉपची स्क्रीन फुटलेली असेल, कीबोर्ड गेलेलं असेल किंवा हार्डडिस्क मध्ये प्रॉब्लेम असेल किंवा लॅपटॉपची इव्हन बॉडी जरी तुटली असेल किंवा लॅपटॉपला फेब्रिकेशन करायचं काम असेल तर ती सगळी कामे आमच्याकडे होऊन जातात. लॅपटॉपची नवीन बॉडी सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून मिळून जाईल. नो आपल्याकडे लॅपटॉपचे स्पेअर पार्ट सुद्धा तुम्हाला मिळून जाईल, तेही अगदी कमीत कमी किमतीमध्ये आणि त्या पार्टची वॉरंटी सुद्धा राहणार आहे. तुम्हाला जर कोणता डेस्कटॉप किंवा लॅपटॉप रिपेअर करायचा असेल तर तुम्ही आमच्या शॉपला व्हिजिट करू शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला चांगल्यात चांगली सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आपल्या शॉपचा ऍड्रेस आहे A one computers, shop number सोळा, जुना सातुर्णा, शिलांगण रोड, अमरावती. हो, अशाच लॅपटॉप आणि डेस्कटॉपच्या नवनवीन अपडेटसाठी A one कॉम्प्युटरला सबस्क्राईब करा आणि आमच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.